नमस्कार, मी नीता पोदार. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य करणाऱ्या बाबत मोठी बातमी समोर येते. प्रशांत कोरटकरला आज kolhapur जिल्हा सत्र न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. यावेळी न्यायालयानं कोरटकरला आणखी दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पंचवीस मार्चला न्यायालयानं कोरटकरला तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली होती. आता यामध्ये आणखी दोन दिवसांची वाढ झाली आहे. सरकारी वकिलांची पाच दिवसांच्या कोठडीची मागणी केली होती, मात्र न्यायालयानं या मागणीवर निर्णय देत दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.
अ, आता ॲक्च्युली जर पहिल्या दिवशी अ, पोलिसांनी जी सात दिवसाची पी सी मागितली होती त्यावेळी माननीय कोर्टाने तीन दिवसांची पी सी दिलेली होती. पण खरंच अ, पोलिसांचं कौतुकास्पद काम आहे की त्यांनी तीन दिवसातही बरीच इन्व्हेस्टिगेशन केलेलं आहे आणि त्यातून बरीच प्रोग्रेस दिसून आली. ज्यावेळी एखाद्या गुन्ह्याचा तपास करत असताना त्यामध्ये जर प्रोग्रेस दिसून आली तर फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी पी सी ही पोलीस मागत असतात आणि या केसमध्येही तशीच पोलिसांकडून मागणी झालेली आहे. माननीय कोर्टाने त्याची दखल घेऊन दोन दिवस म्हणजे तीस तारखेपर्यंत पी सी दिलेली आहे. जो तीन दिवसाचा तपास झाला त्याच्यामध्ये अ, कोरटकर कुठे कुठे फिरले, कोणत्या वाहनांनी फिरले, त्यांनी कुठंही ऑनलाईन पेमेंटचा पर्याय घेतलेला नव्हता, तर त्यांना आर्थिक मदत कुणी केली, त्यांना अ, वेगवेगळ्या ठिकाणामध्ये राहण्यासाठी, वेगवेगळ्या ठिकाणांवर जाण्यासाठी कुणी मदत केली, त्यांची काही नावं त्यांनी सांगितलेली आहेत. त्या दृष्टीने अ, ते ते व्यक्ती अ, खरंच आहेत का किंवा त्यांनी त्यांना कोणत्या पद्धतीनं मदत केली, या सगळ्या गोष्टी हा इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे आणि त्या इन्व्हेस्टिगेशनकरता पोलिसांनी मागणी केलेली आहे आणि त्याप्रमाणे माननीय कोर्टाने त्यांना दोन दिवस पी सी दिलेली आहे. आपण कायदेशीर मार्ग अवलंबेल अवलंबलेला आहे, आपण कायदेशीर मार्गाने जात आहोत आणि पोलिसांचं इन्व्हेस्टिगेशन जे आहे ते खरंच कौतुकास्पद आहे आणि आम्ही हीच आशा करतोय की जास्तीत जास्त लवकर हे प्रॉपर इन्व्हेस्टिगेशन होईल.
राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजित पवार हे गुरुवारी kolhapur दौऱ्यावर होते. यावेळी त्यांनी kolhapur जिल्ह्यात सुरू असलेल्या विविध विकास प्रकल्पांची माहिती घेण्यासाठी आढावा बैठक घेतली. यावेळी विकास कामे करत असताना त्या कामांमध्ये दर्जा आणि गुणवत्तेबाबत कोणतीही तडजोड होता कामा नये, तसेच भविष्यातील लोकसंख्येचा विचार करून त्या प्रकल्पाच्या ठिकाणी सोयी सुविधांची निर्मिती करण्यात यावी असे निर्देश त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिले. यावेळी वैद्यकीय शिक्षण मंत्री नामदार हसन मुश्रीफ, माजी आमदार राजेश पाटील, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह प्रमुख मान्यवर आणि शासकीय अधिकारी उपस्थित होते. kolhapur नंतर इचलकरंजीत महानगरपालिकेतील विविध विषयांशी संबंधित आढावा बैठक उपमुख्यमंत्री अजित पवार, माजी आमदार प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांच्या उपस्थितीत पार पडली.
यावेळी नागरिकांसाठी पिण्याचं पाणी आणि शेतीसाठी पुरेसा पाणीपुरवठा होण्यासाठी आवश्यक त्या उपाययोजना गतीनं राबवाव्यात. तसेच आरोग्य, शिक्षण, अंतर्गत रस्ते, वीज पुरवठा, सांडपाणी व्यवस्थापन आदी बाबतीत महानगरपालिकेनं लक्ष द्यावं असे निर्देशही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी यावेळी दिले. रायगडावरील वाघ्या श्वानाच्या स्मारकावरून राज्यात वाद सुरू आहे. संभाजीराजे छत्रपती यांनी रायगडावरील वाघ्या श्वानाचं स्मारक हटवावं अशी मागणी केली आहे. यावर इतिहास संशोधक जयसिंगराव पवार यांनी वाघ्या श्वानाच्या शिल्पावर भाष्य केले. वाघ्या श्वानासंदर्भात दंतकथा किंवा कवी कल्पना असून इतिहासात त्याला काहीही स्थान नाही असं वक्तव्य जयसिंगराव पवार यांनी केलंय.
वाघ्या कुत्रा ही एक दंतकथा आहे. ही दंतकथेचा इतिहास केला गेला. मुळात ही एक कवी कल्पना आहे. राम गणेश गडकरी यांनी राजसंन्यास ते केले अर्पण ह्या वाघ्या. वाघ्या कुत्रा किती स्वामिनिष्ठ होता, मुका असून सुद्धा मुक्या प्राणी कसे गुण असतात, उदात्त गुण असतात, हे दाखवण्याचा त्यांचा एक माहित नाही की ही एक कवी कल्पना इतिहास म्हणून इतिहास बनेल का तयार होईल. त्यावेळच्या लोकांना काय वाटलं मला समजत नाही आहे. आणि मग ते होळकरांनी मदत केली एक पाच हजार रुपयाची त्या समितीला, पण होळकरांनी मदत केली आहे आणि म्हणून त्यांच्या मेलेल्या त्या कुत्र्याचं स्मारक व्हावं अशी इच्छा केली, असं जे काय सांगितलं जातं हे सुद्धा मला पटत नाही. रचलेलं एक लिजंट आहे, काय कारण त्यांना तसं करायचं काही कारण आहे? कारण शिवछत्रपतीविषयी कित्येक संस्थानांना आदर होता. खुद्द प्रिन्स ऑफ वेल्स आले होते ना शाहू शाहू महाराजांच्या काळामध्ये तिथं पुण्याला, तेव्हा संस्थानिक विशेषतः kolhapur, इंदोर वगैरे लोकांना ब्रिटिशांचे चांगले संबंध होते. तेव्हा ब्रिटिशांना घाबरण्याचं काही कारण नव्हतं. तेव्हा ही एक अनैतिहासिक गोष्ट आहे.
असंख्य भाविकांचे श्रद्धास्थान असलेले श्री क्षेत्र सद्गुरू बाळूमामा मंदिर आदमापूर यांच्या भंडारा यात्रेत गुरुवारी लाखो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. हा महाप्रसाद तयार करण्यासाठी देवस्थान प्रशासनानं एकूण तेवीस टन धान्याचा वापर करून पंधरा काहिलीमध्ये हा प्रसाद तयार केला होता. हा महाप्रसाद घेण्यासाठी सकाळपासून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी भक्तांना पाणी पिण्यासाठी सहा लाख मिनरल वॉटरच्या बाटल्यांची व्यवस्था देवस्थान प्रशासनानं केल्यानं भाविकांमधून समाधान व्यक्त करण्यात आलं. उपमुख्यमंत्री अजित पवार हे गुरुवारी kolhapur दौऱ्यावर आले होते. त्यांच्या या दौऱ्यादरम्यान इचलकरंजी येथे पक्षप्रवेशाचा कार्यक्रमही पार पडला. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाचं विधान केलंय. निवडणुकीत बोलल्याप्रमाणे लाडकी बहीण योजना आणि मोफत वीज योजना सुरू असल्याचं ते म्हणाले. सध्या मला ओढाताण होत आहे, मात्र ही योजना बंद होणार नाही असंही ते यावेळी म्हणाले.
लाडक्या बहिणींनी हे Mahayuti चं सरकार निवडून येण्याच्या करता खूप प्रयत्न केले, आम्हाला पाठबळ दिलं. त्यावेळेस अर्थसंकल्प सादर करत असताना काही जण म्हणाले की आता ही योजना हे बंद करतील, परंतु लाडक्या बहिणीची योजना आणि वीज माफीची योजना आम्ही बंद केली नाही. ती खऱ्या अर्थाने माझ्या महिला वर्गाला मदत करणारी आहे. उलट मुश्रीफ साहेबांना पण मी सांगेन की काही बँकांनी काही जर महिला एकत्र आल्या आणि काही त्यांनी उद्योग करायचं ठरवलं तर त्याच्यातनं त्यांना दर महिन्याला दीड हजार रुपये मिळतात. समजा पंधरा पन्नास महिला एकत्र आल्या किंवा चाळीस महिला एकत्र आल्या तर पंधरा चौक साठ, साठ हजार रुपये त्यांना महिन्याला मिळणार आहेत. म्हणजे वर्षाला सात लाख वीस हजार, बारसक बहात्तर. आणि मग त्याच्यात तेवढी परतफेड मुश्रीफ साहेब ते करू शकतात. त्यांचा जर ग्रुप करून, ज्याला क्लस्टर आपण म्हणतो, तसं करून त्या महिलांनी काही चांगला उद्योग उभा करायचं ठरवलं तर kolhapur जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने पण त्याच्यामध्ये त्यांना मदत करावी. कारण मी तुम्हाला छातीठोकपणे सांगतो, उद्याची पाच वर्ष आपल्या हातामध्ये, आपण कुठल्याही परिस्थितीत लाडकी बहीण योजना बंद करणार नाही. मला थोडंसं ओढाताण होतीये, परंतु मी त्याच्यातनं मार्ग काढलेला आहे. पुढं काय कशा पद्धतीनं केव्हा वाढ करायची परिस्थिती नुरूप मी पण निर्णय घेईल. मी परवा सभागृहामध्ये पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. कारण पंचेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला आम्ही आमच्या लाडक्या बहिणींना देतोय आणि एवढी मोठी रक्कम मार्केटमध्ये येते, त्याच्यातून असं काही चांगले उद्योग बँकांची मदत घेऊन रिझनेबल त्याला व्याज लावून करता आलं तर ते एक चांगलं काम महाराष्ट्रामध्ये उभं राहू शकतं. काही भागामध्ये ते सुरू करण्यात आलेलं आहे. ह्याही गोष्टीची नोंद कृपा करून आपण सगळ्यांनी घ्यावी.
विजेचा वापर केल्यानंतरही बिलांचा मासिक भरणा नियमित होत नसल्यानं kolhapur परिमंडळ अंतर्गत प्रामुख्याने घरगुती, व्यावसायिक, औद्योगिक, सार्वजनिक सेवा आणि इतर वर्गातील ग्राहकांकडे सुमारे चौतीस कोटी एकोणसाठ लाख रुपयांची थकबाकी झाली आहे. तर गेल्या तीन महिन्यात परिमंडळ अंतर्गत तीन हजार पाचशे सदतीस ग्राहकांचा वीज पुरवठा तात्पुरत्या स्वरूपात खंडित करण्यात आलाय. तर गेल्या तीन महिन्यात परिमंडळ अंतर्गत तीन हजार पाचशे सदतीस ग्राहकांचा वीज पुरवठा तात्पुरत्या स्वरूपात खंडित करण्यात आलाय. त्यामुळे थकबाकीदार वीज ग्राहकांनी बिलांचा भरणा देय दिनांकापूर्वी करावा असे आवाहन महावितरणकडून करण्यात आलंय.
महावितरणच्या kolhapur परिमंडलात सांगली आणि kolhapur या दोन जिल्ह्यांचा समावेश होतो. त्यामध्ये ग्राहकांकडे सध्या पस्तीस कोटी रुपयांची थकबाकी शिल्लक राहिलेली आहे.
हा मार्च महिना असल्यामुळं महावितरणनं थकबाकीदार ग्राहकांचा वीज पुरवठा खंडित करण्याची मोहीम हातात घेतली असून साधारणतः नऊ हजार चारशे अठ्ठावन्न ग्राहकांचा वीज पुरवठा महावितरणनं मागील काही कालावधीत खंडित केलेला आहे. आता मार्च महिन्यात शेवटचे सहा दिवस प्रत्येक दिवशी सात कोटी रुपये वसुली महावितरणला करायची आहे आणि त्यासाठी माझं सर्व ग्राहकांना आवाहन राहील की आपण आपलं मार्चमध्ये आलेलं बिल हे ताबडतोब भरावं आणि वीज पुरवठा खंडित होण्याची कारवाई टाळावी.
सध्या जिल्ह्यात महिला आणि मुलींना आकर्षित करण्यासाठी अनेक भानामतीचे प्रकार उघडकीस येतात. काही दिवसांपूर्वी भुदरगड तालुक्यात झाडाला मुलींचे फोटो खिळ्याने ठोकल्याचा भानामतीचा प्रकार समोर आला होता. आज पहाटेच्या सुमारास करवीर तालुक्यातील हनुमंतवाडी येथे असाच एक भानामतीचा प्रकार समोर आलाय. गावालगतच्या शिंगणापूर रस्त्यावर केळी, नारळ, लिंबू, फळे, महिलांचे शृंगार साहित्य असं महागडे साहित्य ओढ्यावर ठेवण्यात आले. आज सकाळी हा प्रकार स्थानिक लोकांच्या निदर्शनास आला. महिला आणि मुलींना आकर्षित करण्यासाठी भोंदू बाबाच्या सांगण्यावरून हा प्रकार केला असल्याची चर्चा लोकांच्यात सुरू आहे. या सर्व प्रकारामुळे हनुमंतवाडी परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. बॉलिवूड अभिनेता सुशांत सिंह राजपूतची माजी मॅनेजर दिशा सालियनचे मृत्यू प्रकरण गेल्या काही दिवसांपासून पुन्हा एकदा चर्चेत आले. ShivSena उद्धव ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांची नार्को टेस्ट करण्याची मागणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या वतीनं करण्यात येते. आता यावर ShivSena ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी प्रतिक्रिया देत विरोधकांना धारेवर धरले.
जे आत्ता पाच वर्षांनी तिच्या वडिलांना हाताशी धरून जे राजकारण करतायत ते त्यांना लखलाव हो. पोस्टमॉर्टम रिपोर्ट कालच आलेला आहे, काही दिवसापूर्वी आला आहे, पुन्हा एकदा प्रसिद्ध झाला, इतर काही गोष्टी येत आहेत. आणि आम्ही समर्थ आहोत ना, आम्ही समर्थ आहोत. आदित्य ठाकरे समर्थ आहेत, उद्धव ठाकरे समर्थ आहेत, आम्ही सगळे समर्थ आहोत. अशा घाणेरड्या विषयाचं राजकारण करून जे या महाराष्ट्राच्या पहिल्या क्रमांकाच्या कुटुंबावर, ठाकरे कुटुंबावर चिखलफेक करू इच्छितात आणि पुन्हा बाळासाहेब ठाकरेंचे फोटो लावतात, हां, आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचारवाहक आहोत असे म्हणतात, त्यांना लाजा वाटल्या पाहिजे ते करताना.
सलमान खानचा सिकंदर यंदाच्या वर्षातला सर्वात मोठ्या चित्रपटांपैकी एक आहे. या पॉलिटिकल ऍक्शन थ्रिलर चित्रपटाची चाहते आतुरतेने वाट पाहत आहेत. नुकताच या चित्रपटाचा ट्रेलर प्रदर्शित झाला, ज्याला चाहत्यांकडून प्रचंड प्रतिसाद मिळालाय आणि यासोबतच सिकंदरची चर्चाही शिगेला पोहोचली आहे. सिनेमाची क्रेज शिगेला पोहोचलेली असतानाच सिकंदरची ऍडव्हान्स बुकिंग सुरू झाली आहे. आश्चर्याची बाब म्हणजे सिकंदरनं अवघ्या काही तासातच ऍडव्हान्स बुकिंग मध्ये कोटींचा टप्पा ओलांडलाय. सिकंदरनं आतापर्यंत ऍडव्हान्स बुकिंग मध्ये सहा पूर्णांक अकरा कोटी रुपये कमावले आहेत. यामुळे पुन्हा एकदा दबंग सलमान खानची जादू बॉक्स ऑफिसवर पाहायला मिळते. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत राहा लाईव्ह मराठी.